ओके. दूध दरवाढीचं आंदोलन राज्यभर पेटलं आहे. त्याचाच भाग म्हणून शेतकरी नेते राजू शेट्टी यांच्या उपस्थित पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव खडकी या ठिकाणी आज नुकतीच दूध परिषद संपन्न झाली आहे. या दूध परिषदेतून सर्व शेतकऱ्यांनी व शेतकऱ्यांनी शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी चाळीस रुपये दुधाच्या बाजारभावाची मागणी केली आहे. आपल्यासोबत आहेत शेतकरी नेते राजू शेट्टी. शेट्टी साहेब, काय सांगाल? खरं तर दूध दरवाढीचं आंदोलन भडकलं आहे.
त्याचं कारण सध्या शेतकऱ्यांना दुधाचा जो भाव मिळतो त्यामध्ये लिटर पाठीमागे सात ते आठ रुपये तोट्यामध्ये दूध उत्पादक आता दूध विकायला लागलेला आहे आणि आता तोटा सहन करण्याच्या पलीकडे गेलेला आहे. त्यामुळं संपूर्ण राज्यातला दूध उत्पादक हा आक्रमक झालेला आहे, तो रस्त्यावर उतरलेला आहे. सरकारनं जरी तीस रुपये संघाची खरेदी आणि पाच रुपये सरकारचं अनुदान अशी घोषणा केलेली असली तरी सरकारच्या या घोषणेवर शेतकऱ्यांचा विश्वास नाही, कारण यापूर्वी दोन महिन्यापूर्वी सरकारनं चौतीस रुपये दुधाला भाव द्यावा असा आदेश काढला होता, पण राज्यातल्या एकाही संघानं तो आदेश पाळला नाही आणि शेतकऱ्यांना तो काही दर मिळाला नाही. आतासुद्धा हे संघ सरकारचं ऐकतीलच याची गॅरंटी शेतकऱ्यांना राहिलेली नाही. आता राहिला पाच रुपये अनुदानाचा, तो पाच ते पाच रुपये दहा मार्चच्या अनुदानाप्रमाणेच होणार नाही याची गॅरंटी नाही आहे, कारण दहा मार्चला सरकारनं अनुदान घोषित केलं, परंतु केवळ वीस पंचवीस टक्के लोकांनाच खात्यावर जमा झालं, बाकीचे लोक अजूनही वंचित आहेत आणि असेच केवळ पोरखेळ चालू आहे. जास्तीत जास्त लोकांना अनुदान द् देण्याऐवजी अनुदानापासून वंचित कसे लाभार्थी राहतील यासाठीच प्रयत्न केला जातो आहे आणि म्हणूनच सरकारच्या या भूमिकेवर शेतकऱ्यांचा विश्वास राहिलेला नाही आणि अजूनही आंदोलनं होत आहेत.
खरं तर दुधाचा दुधाचे दर मोठ्या प्रमाणात पडलेत. नक्की दुधाचे दर पडण्यामागे कारणं काय आहेत?
त्याच्या पाठीमागचं प्रमुख कारण म्हणजे दररोज जवळपास पन्नास ते साठ लाख लिटर दुधावर प्रक्रिया होऊन त्याच्यापासून बटर आणि पावडर केली जाते. सध्या महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार टन एवढं दूध पावडर शिल्लक आहे. शिवाय त्याचे दर आता दोनशे दहा रुपयेपर्यंत खाली आलेले आहेत आणि त्यामुळं पावडर उत्पादन करणाऱ्या कंपन्यांनी दुधाचे भाव खरेदीचे दर कमी केले आहेत. त्याचा एकूणच बाजारपेठेवर परिणाम झाला आहे आणि त्यामुळं ज्या दुधाला अडतीस रुपये भाव मिळतात ते दूध आता जो कुठेतरी पंचवीस सव्वीस रुपयेपर्यंत खाली आलेला आहे आणि त्यामुळं एकूणच बाजारपेठेवरच त्याचा परिणाम झालेला आहे.
खरं तर दुधाला ज्यावेळेस अडतीस रुपये बाजारभाव होता त्यावेळेसही दुधाची विक्री किंमत ही अठ्ठावन्न ते साठ रुपये होती आणि आता दुधाला अगदी चोवीस पंचवीस रुपये बाजारभाव आहे. आताही दुधाची विक्री किंमत अठ्ठावन्न साठच आहे. दुधाचे बाजारभाव कमी पडले त्याचा तोटा शेतकऱ्यांना होतो, मात्र दूध विक्रीचे दर कमी होत नाहीत.
नाही, याचं कारण असं आहे की एकूण दुधाचा दुधातील केवळ निम्म दूध हे पाऊचमधनं ग्राहकांच्या घरात जातं आणि निम्म्या दुधावर प्रक्रिया केली जाते आणि त्यामुळं प्रक्रिया केलेल्या उत्पादनाला दर नसल्यामुळं विक्रीचे दर जरी आहे तेवढे राहिले तरीसुद्धा मूळ उत्पादकांना पैसे मिळत नाहीत.
तुम्ही आता सांगितलं की दूध पावडर बनवण्याचे दुधाच्या पावडरचे दर कमी झाले म्हणून दुधाचे दर कमी झालेत, मात्र दुधाच्या पावडर बनवण्यासाठी अगदी नगण्य असं दूध वापरलं जातं. इतर उद्योग इतर जे बाय प्रोडक्ट आहे त्याला दूध जास्त वापरलं जातं, त्यांचे तर दर चांगले आहेत, मग शेतकऱ्यालाच याचा फटका का?
त्याचं कारण मगाशीच मी सांगितलं की दूध पावडरवर प्रक्रिया करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचा नफेखोरीपणा, भ्रष्टाचार यामुळं दूध उत्पादकांना पैसे मिळत नाहीत.
खरं तर केंद्र सरकारने, तुम्ही आता सांगितलं की राज्यामध्ये दुधाची पावडर अतिरिक्त आहे, त्या उलट केंद्र सरकारने दूध पावडर आयातीचा निर्णय घेतला आहे, याचा कुठंतरी दुधाच्या दरावरती फरक होईल का?
शंभर टक्के होणार, कारण महाराष्ट्र हे काही एकमेव दूध उत्पादन करणारं राज्य नाही. उत्तर प्रदेश आहे, पंजाब आहे, हरियाणा आहे, गुजरात आहे, अलीकडं मध्य प्रदेशमध्ये आणि कर्नाटकमध्येही मोठ्या प्रमाणामध्ये दुधाचं उत्पादन व्हायला लागलं आहे. जर एकाच राज्यामध्ये अतिरिक्त पंधरा हजार टन दुधाची पावडर असेल तर देशामध्ये किती असेल? आणि असं असताना दहा हजार टन दूध पावडर आयात करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं कशाच्या आधाराने घेतला? दुसरी गोष्ट, केंद्र आणि राज्यामध्ये एकाच सरकार प आघाडीचं सरकार आहे. मग असं असताना सव्वीस जूनला केंद्र सरकार दहा हजार टन दूध पावडर आयात करण्याचा निर्णय घेतं आणि दोन जुलैला महाराष्ट्र सरकार पंधरा हजार टन दूध पावडर निर्यातीसाठी टनाला तीस हजार रुपये सबसिडी देण्याची घोषणा करते. ही विसंगती जी आहे म्हणजे नेमकं का काय पिऊन राज्यकारभार करायला लागलेत मला काय कळत नाही.
खरं तर तुमचं दुधाचं आंदोलन सुरू झालेलं आहे, तुम्ही दुधाला चाळीस रुपयाच्या बाजारभावाची मागणी केली आहे, आंदोलनाची पुढील दिशा काय राहील?
सध्या शांततेच्या मार्गाने आमचं आंदोलन चालू आहे. रो लोक रस्त्यावर उतरत आहेत, तरीसुद्धा दुधाचा अभिषेक काय मंत्र्यांना घालणं आम्ही बंद करणार नाही. दुसऱ्या टप्प्यामध्ये कदाचित आम्ही मुंबईचं दूध पुरवठा रोखण्याचा सुद्धा शक्यता आहे.